Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. संतभार पंढरीत कीर्तनाचा गजर होत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरच्या वेशीवर दाखल झाल्या आहेत. वाखरीमध्ये सर्व संतांच्या पालख्या आणि दिंडी सोहळे दाखल झाले आहेत. वाखरीमध्ये होणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींचं शेवटचं गोल रिंगण तसंच संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं होणारं उभं रिंगण पाहण्यासाठी भक्तांचा महापूर आला होता. पंढरीत सध्या 65 एकर परिसर, वाळवंट परिसर, वाखरी परिसर तसंच विठुरायाच्या दर्शन रांगेत जिकडे तिकडे अवघी दुमदुमली पंढरी असंच चित्र निर्माण झालंय. भजन, कीर्तन, टाळ, मृदुंग यात पंढरी नगरी दंग झाली आहे. प्रकल्पग्रस्त तरुण मिथुन राठोड याला एनटीपीसीनं नोकरीवर घेतलं नाही म्हणून त्यांनी आज दक्षिण Solapur तालुक्यातील फताटेवाडी इथं असलेल्या एनटीपीसी प्रवेशद्वारासमोर केली आत्महत्या. Solapur झेडपीच्या माध्यमातून आषाढी वारीनिमित्त सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वारकरी विश्रांती कक्षाचा 7 लाखाहून अधिक भाविकांनी घेतला लाभ. 6 जुलै रोजी होणाऱ्या सहकार दिनानिमित्त सोलापुरात पहिल्यांदाच काढण्यात येणार सहकार फेरी. Solapur डीसीसी बँकेच्या मुख्यालयापासून सकाळी 7:30 वाजता फेरी सुरू होणार. अक्कलकोटमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त रविवारी धर्मसंकीर्तन आणि लघुरुद्र अभिषेक सोहळ्याचं आयोजन. भाषेवरून वाद घालणाऱ्या, मारहाण करणाऱ्या गुंडशाहीवर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पुण्यातील थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं केलं अनावरण.
एकनाथ शिंदेंनी दिला जय गुजरातचा नारा. अमित शहांपुढे फोडलं वादाला तोंड. विरोधी पक्षातील नेत्यांचा लोटांगण घातल्याचा आरोप. गुजराती तुकड्यांवर Maharashtra चे लचके तोडायचा विडा उचललेल्यांनी शेवटी मावशीला आई मानलं. अमित शहांसमोर शिंदेंच्या गुजराती जयजयकारावर मनसेचा प्रहार. शिंदेंकडून दगाफटक्याची भीती म्हणून ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा प्लॅन फडणवीसांचाच, इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. Maharashtra राज्य परिवहन महामंडळावर 10,000 कोटींहून जास्त कर्ज, कर्जातून बाहेर काढण्यासाठी बसपोर्ट सारख्या विविध योजना सुरू करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
3 ऑक्टोबरला अभिजात Marathi भाषा दिवस साजरा करणार, Maharashtra सरकारचा नवा GR. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, विद्यार्थी संख्या कमी झाली तरीही कुठलीही शाळा बंद केली जाणार नाही, शिक्षकांचं समायोजन केलं जाणार. हवामान आधारित फळपीक योजनेत सहभागी होण्यासाठी शासनाच्या कृषी विभागानं 6 जुलैपर्यंत दिली मुदत. उद्या मुंबईतील वरळी डोममध्ये होणाऱ्या राज आणि उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त मेळाव्याकडे राज्याचं लागलं लक्ष. कुंभमेळ्यासाठी नाशिकमधील नाशिक रोड, देवळाली, ओढा, खेरवाडी आणि कसबे सुकणे या रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यासाठी 309 कोटी रुपयांच्या रेल्वेनं काढल्या निविदा.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आमदारांना दिला सल्ला, म्हणाले, टेंडरच्या मागे लागू नका, सोशल मीडियाचा वापर अत्यंत प्रभावीपणे करा. अमरनाथचं पहिल्या दिवशी 12,348 भाविकांनी घेतलं दर्शन. पहलगाम बेस कॅम्पमधून दुसरी तुकडी गुहेकडे रवाना. आतापर्यंत 3.5 लाख नोंदणी.
श्रीनगरमधील सुप्रसिद्ध दल लेकमध्ये 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान होणार पहिलं Khelo India water sports festival. देशभरातील 400हून अधिक खेळाडू सहभागी होणार. पाकिस्तानच्या हॉकी टीमला भारतात खेळण्यास सरकारची मंजुरी. बिहारच्या राजगीरमध्ये होणार आशिया कप.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.